Akash Prakashan Nanded प्रस्तुत भेटली माऊली. रचना आहे काशीनाथ महाजन, नाशिक. स्वरांकन आहे पांडुरंग कोकलवार, नांदेड. भेटली माऊली धन्य धन्य झालो, भेटली माऊली धन्य धन्य झालो, बरे झाले आज पंढरीला आलो, बरे झाले आज पंढरीला आलो. वारीचे चालणे सार्थकी लागले, वारीचे चालणे सार्थकी लागले, माझे तन मन पूर्ण सुखावले, माझे तन मन पूर्ण सुखावले. सारे भवताप विसरून गेलो, सारे भवताप विसरून गेलो, बरे झाले आज पंढरीला आलो, बरे झाले आज पंढरीला आलो. पाहत राहिलो माऊलीचे रूप, पाहत राहिलो माऊलीचे रूप, प्रगटे अंतरी आगळा रूप, प्रगटे अंतरी आगळा रूप. लेकरू मी तुझे, लेकरू मी तुझे, विठूशी म्हणालो, बरे झाले आज पंढरीला आलो, बरे झाले आज पंढरीला आलो. अनुभवाविन खरे नाही ज्ञान, अनुभवाविन खरे नाही ज्ञान, प्रत्यक्ष दिसले सुंदर ते ध्यान, प्रत्यक्ष दिसले सुंदर ते ध्यान. मनोमन शुद्ध आनंदात नालो, मनोमन शुद्ध आनंदात नालो, बरे झाले आज पंढरीला आलो, बरे झाले आज पंढरीला आलो. धन्यवाद. आकाश प्रकाशन नांदेड प्रस्तुत रचना आहे काशीनाथ महाजन, नाशिक यांची. स्वरांकन आहे पांडुरंग कोकलवार, नांदेड.